नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे आता अश्विनचा वाढदिवस असतो आणि अश्विनचा वाढदिवस घरीच साजरा करायचा असं सगळ्यांनी ठरवलेलं असतं. त्यामुळे वाढदिवसाच्या दिवशी सगळं जेवण अश्विनच्या आवडीचं बनणार असतं. दुसरीकडे किचनमध्ये तन्वी नाटक करतच जेवणाची तयारी करत असते, परंतु तिला काही जमत नसतं. किचनमध्ये सगळा पसारा घालून ठेवलेला असतो. तिला पाहून सगळ्यांना चीड येत असते. त्यामुळे आता नाईलाजाने जेवण बनवण्यासाठी कल्पना आणि सायली किचनमध्ये जातात, परंतु तन्वी तिथून पळ काढते, कारण तिला काहीच जमत नसतं. तेव्हा आता सायली आणि कल्पना दोघी मिळून छान स्वयंपाक बनवतात. दुसरीकडे खोटं बोलून फोन आलेला आहे असं सांगून प्रिया बोलण्यासाठी नाटक करत बाहेर गेलेली असते आणि जेव्हा सगळा स्वयंपाक होतो तेव्हा ती येते आणि अश्विनचा वाढदिवस घरीच साजरा करायचा, त्यामुळे सगळी तयारी झालेली असते. संध्याकाळचं जेवण देखील बनलेलं असतं. त्यामुळे आता सगळेजण अश्विनची वाट पाहत असतात. तेवढ्यात आता दरवाजात अश्विन येतो आणि सगळेजण त्याला बघून खुश होतात. अश्विन लगेचच फ्रेश होऊन खाली येतो आणि त्यानंतर पुर्णाआजी, कल्पना, सायली, तन्वी सगळेजण मिळून त्याची ओवाळणी करतात. त्यानंतर अश्विन केक कट करतो आणि अर्जुन आणि अश्विन एकमेकांना बघून खूप भावूक झालेले असतात. अर्जुनने अश्विनकरता छान गिफ्ट आणलेलं असतं. त्या गिफ्टमध्ये एक खेळण्यातली बस असते. त्यावेळी अर्जुन आता अश्विनला गिफ्ट ओपन करण्यासाठी सांगतो, परंतु अश्विन नकार देतो. त्यावेळी अर्जुन खूप इमोशनल होऊन अश्विनला सांगत असतो, प्लीज एकदा उघडून बघ ना त्यात काय आहे. अर्जुनने त्याच्यासाठी खेळण्यातली बस आणलेली असते, त्याच्या लहानपणीच्या आठवणीतली. तेव्हा आता ते गिफ्ट उघडून पाहिल्यानंतर अश्विनचे डोळे पाण्याने भरलेले असतात आणि दोघं एकमेकांना घट्ट मिठी मारतात. परंतु दोघा भावांमधलं प्रेम पाहून प्रियाची जळत असते. तिला काय बोलावं कळत नसतं, परंतु ती शांतपणे उभी असते. आता इकडे केक कट करून झाल्यानंतर सगळ्यांनी जेवणाची तयारी केलेली असते. डायनिंगवर सगळे बसलेले असतात. सगळ्यांसाठी ताट वाढलेले असतात. तेव्हा आता अश्विनने ताटातले पदार्थ पाहून तो बोलत असतो, वा, आज माझ्या आवडीचं जेवण बनवलं आहे. तेव्हा नाटकी प्रिया बोलत असते, हो मग तुझा आज वाढदिवस आहे ना, मी एवढं तर तुझ्यासाठी करूच शकते. प्रियाचं असं बोलणं ऐकल्यानंतर सगळ्यांनाच तिचा राग येतो. पुर्णाआजी प्रियावर भडकलेली असते. त्यावेळी पुर्णाआजीला पण प्रियाचा खूप राग येतो आणि पुर्णाआजी प्रियाला बोलत असते, प्रिया तू काय पण खोटं बोलू नकोस, हे सगळं जेवण कल्पना आणि हिने बनवलेलं आहे. तेव्हा आता सगळेजण प्रियाकडे बघत असतात. अश्विनला पण प्रियाचा खूप राग आलेला असतो.
इकडे आता पुर्णाआजी सायलीची बाजू घेत असते. तेव्हा आता अर्जुन मध्येच बोलतो, हिने म्हणजे कोणी पुर्णाआजी? तेव्हा आता पुर्णाआजी हसतच बोलते, तुझ्या बायकोने. त्यावेळी दोघांना पण खूप आनंद होतो, परंतु अश्विनला राग अनावर होतो. तो प्रियाकडे रागाने बघत असतो. पुर्णाआजी प्रियाला खूप बोलत असते, प्रिया काहीही खोटं बोलू नकोस, सगळं जेवण सायली आणि कल्पनाने बनवलं आहे, तू काही पण खोटं अश्विनला सांगू नकोस. इकडे आता प्रियाचा सगळा माज उतरलेला असतो आणि खऱ्या अर्थाने सायली सुभेदारांची सून आहे हे पुर्णाआजीने सिद्ध केलेलं असतं आणि पुर्णाआजीच्या तोंडातून सायलीचं कौतुक होत असतं. प्रियाला त्या गोष्टीचा खूप राग येत असतो, परंतु ती आपलं सत्य बाहेर आलंय त्यामुळे काहीच बोलत नसते. त्यावेळी आता सगळ्यांसमोरच अश्विन प्रियाला जाब विचारत असतो, जर या दोघी किचनमध्ये जेवण करत होत्या तर त्यावेळी तू कुठे होतीस? तेव्हा आता प्रिया नेहमीप्रमाणेच खोटं बोलून अश्विनला सांगत असते, माझ्या पोटात दुखत होतं त्यामुळे मी आपल्या रूममध्ये झोपली होती. इकडे आता कल्पनाला पण तिचा खूप राग येतो, कारण ती खोटं सांगून गेलेली असते की मला माझ्या मैत्रिणीचा फोन आलाय आणि तिला प्रोजेक्टमध्ये मला हेल्प करायची आहे म्हणून. त्यामुळे कल्पनाला तिची चीड येते. तेव्हा आता कल्पना पण तिला सोडत नाही. कल्पना सगळ्यांसमोरच तिला ओरडते, तन्वी काही पण खोटं बोलू नकोस, तू मला सांगून गेली की तुझ्या मैत्रिणीचा फोन आलाय म्हणून. त्यावेळी आता अश्विनला अजूनच चीड येते. अश्विन प्रियाकडे रागाने बघत असतो, परंतु सगळा राग शांत करून सायली आता सगळ्यांना जेवण करण्यासाठी सांगते. त्यावेळी मात्र प्रिया वाचलेली असते. परंतु एवढ्या दिवसांचं प्रियाचं असं वागणं बघून कुठेतरी कल्पना आणि पुर्णाआजीच्या मनात संशय आलेला असतो की प्रिया काहीतरी वेगळं वागत आहे आणि काहीतरी खोटं सगळ्यांपासून लपवत आहे. या सगळ्या खोट्या गोष्टींवरूनच प्रियाची चिडचिड होत असेल का असं त्या दोघींना सारखं वाटत असतं. परंतु दोघी पण कोणाशीच काही बोलत नाही. सगळेजण आनंदाने जेवण करतात. दुसरीकडे अश्विन आता आनंदानेच सायलीचं कौतुक करत असतो. सगळा स्वयंपाक खूप छान झालेला असतो. कल्पना आणि सायलीचं कौतुक अश्विन करत असतो. तेव्हा आता अश्विनचं बोलणं ऐकून प्रियाला खूप चीड येत असते, परंतु घरातील सगळेच जण आता सायली आणि कल्पनाचं कौतुक करत असतात. त्यामुळे हे सगळं बघून प्रियाला मात्र चीड येत असते. तिला काय बोलावं काही कळत नसतं, त्यामुळे ती गप्प उभी असते. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर तो सायलीला thank you बोलतो. त्यावेळीसुद्धा अश्विन आणि सायली एकमेकांशी खूप बोलतात. आनंद त्यांच्यातला बघून प्रियाला चीड येत असते. तिला काय बोलावं आणि काय करावं कळत नसतं. रागारागाने ती रूममध्ये निघून जाते. तेव्हा आता सगळेजण विचार करतात, हिला अचानक काय झालं. मागे मागे अश्विन जातो आणि तिला बोलत असतो की प्रिया तुला काय झालं आहे. तेव्हा आता नाटकी प्रिया खोटं बोलत असते, तू मला सोडून सगळ्यांशीच आनंदाने बोलतोय, आज मी तुझ्यासाठी एवढं चांगलं जेवण बनवलं, पण कौतुक कोणाचं? सायलीचं. आणि कल्पना आईने सुद्धा तिचंच कौतुक केलं. तेव्हा आता अश्विन पुन्हा एकदा प्रियावर भडकतो, प्रिया अजूनपर्यंत तू खोटंच बोलत आहेस, सगळं जेवण आईने आणि सायली वहिनीने बनवलं आहे, तू काहीच केलं नाहीस, हे मला सगळं समजलेलं आहे, त्यामुळे तू आता खोटं बोलू नकोस. प्रिया मात्र तुर्तास घाबरलेली असते. ती आता अश्विनसमोर काही न बोलता गपचूप बेडवर पडून जाते. दुसरीकडे मात्र घरातील सगळे आनंदात असतात. कल्पना सायलीशी बोलत नसते, परंतु तिचं कौतुक सुरूच असतं. आज सगळं जेवण छान झालं आहे. तेव्हा आता अर्जुन आणि सायली खूप खुश असतात. सगळेजण जेवण करून झाल्यानंतर आपापल्या खोलीत जातात. त्यावेळी अर्जुन सायलीचं कौतुक करत असतो. अर्जुन सायलीला बोलतो, वा बायको, तू तर कमाल केलीस, प्रियाची जागा तिला दाखवून दिली आहेस. तेव्हा आता सायली थोडी इमोशनल होते आणि बोलत असते, आज आईने आणि पुर्णाआजीने माझं कौतुक केलं, थोड्याच दिवसात सगळे मला जवळ घेतील आणि मला सून म्हणून स्वीकार करतील. अर्जुन बोलतो, मी त्याच दिवसाची वाट पाहतो. असं बोलून पूर्ण दिवस संपलेला असतो. दोघेही झोपी जातात. दुसरीकडे प्रियाची मात्र फक्त चिडचिड होत असते. अश्विनच्या वाढदिवसानिमित्त का होईना थोड्या वेळासाठी दोघा भावांमधला दुरावा कमी झालेला असतो आणि घरातील सगळेच जण खुश असतात. पुढे आता प्रिया नक्की काय काय कारस्थान करणार आहे आणि दोघा भावांना वेगळं करते का, हे येणाऱ्या पुढील काही भागातच आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.